नमस्कार, shree swami samarth. आज आपण मार्गशीर्ष गुरुवारसाठी देवीला वेणी कशी बनवायची ती पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण न हलणाऱ्या वस्तूला अशा प्रकारे दोरा घेऊन तो बांधून घ्यायचा आहे. कोणत्याही रंगाचा घेतला तरी चालेल, पण जाड असावा जेणेकरून तो तुटणार नाही. अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे व तुमच्याकडे जी फुलं असतील, वेणीसाठी सहसा आपण हीच फुले वापरतो. तुमच्याकडे जर अशी किंवा यामधून दुसरी फुलं असतील तरी तीही तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे ही आहेत म्हणून मी ही वापरली आहेत. अशा प्रकारे गाठ मारून घेऊन त्यामध्ये आपल्याला फूल ओवायचे आहे, म्हणजे गाठीमध्ये ते ठेवून गाठ पूर्ण कडेपर्यंत फुलापर्यंत मारून घ्यायची आहे. तसेच दुसरी ही गाठ मारून घ्यायची आहे. मला जशी येते सोपी तशी मी तुम्हाला दाखवत आहे. मी माझ्या घरच्या देवीला मी माझ्या हातानेच वेणी बनवत असते. मी जशी सोपी वेणी बनवते ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे दुसरेही फूल घालून आपण ती गाठ पूर्ण करून घ्यायची आहे. यामध्ये आपण दोनही गाठी मारू शकतो. एक गाठ मारल्यानंतर दुसरीही मारता येते. तुम्हाला तसे करायचे असेल तर तसेही करता येते. खूप सुंदर दिसते ही वेणी तयार झाल्यानंतर. यासाठी आपण दुसऱ्या रंगाचा ही दोरा वापरू शकतो, जेणेकरून तोही दोरा उठून दिसतो. तुम्हाला जशा प्रकारे पाहिजे असेल त्या प्रकारे फक्त जाड दोरा घ्यायचा आहे, म्हणजे तो गाठी मारताना तुटणार नाही. अशा प्रकारे एक एक फूल गाठीमध्ये ओवून घेऊन ती गाठ पूर्ण करून घ्यायची आहे. खूप सुंदर दिसते ही वेणी, साधी व सोप्या पद्धतीने बनवलेली. आपल्याकडे वेणी आणलेली नसेल, फुले असतील तर आपण अशा पद्धतीने सोपी वेणी बनवू शकतो. अगदी सोपी आहे, कोणीही ही वेणी बनवू शकते. मी साध्या सोप्या पद्धतीनेच अशी वेणी बनवत असते माझ्याकडे फुले असल्यावरती, पण मला माझ्या हाताने देवीला वेणी बनवायला आवडते. तुम्हालाही आवडत असेल तर प्रयत्न करून बघा. खूप सोपी वेणी आहे ही बनवायला. मी अशा प्रकारे सर्व फुलं ओवून घेतली आहेत गाठीमध्ये. अशा प्रकारे ही वेणी तयार होत आहे. तुम्हाला जेवढी लांब ठेवायची असेल त्या मापाने तुम्ही दोरा घ्यायचा व जर कमी पडला तर त्याला गाठ मारून तो दोरा तुम्ही वाढवूही शकता.
अशा प्रकारे पूर्ण वेणी पूर्ण करून घ्यायची आहे. मला थोडी मोठी हवी होती म्हणून मी मोठी करून घेतलेली आहे. तुम्हाला जसे पाहिजे असेल तशी तुम्ही करू शकता. दोऱ्याचे प्रमाण दोरा कमी जास्त घेऊ शकता व अशा प्रकारे गाठीने तुम्ही ही फुले ओवून ही वेणी तयार करू शकता. पूर्ण झाल्यानंतर कात्रीने तो दोरा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तयार झाली आहे. छान दिसते आहे ना? कशी झाली आहे नक्की सांगा. तुम्हीही अशी वेणी करून पहा, खूप सोपी आहे व छानही दिसते. तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा. देवीला घातल्यानंतर तर ती अजूनच छान दिसत आहे. हाताने केलेली वस्तू खरंच खूप छान दिसते. पहा, देवीला छान दिसत आहे का हे मला नक्की सांगा. कसे दिसत आहे देवीचे रूप व सबस्क्राईब करा विसरू नका.